नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आत्ता वन ग्रॅममध्ये आपल्याकडे भरपूर स्टॉक अवेलेबल झालेला आहे. त्याच्यामध्ये जेंट्स कलेक्शन आलेलं आहे, लेडीज आलेलं आहे, मंगळसूत्र आहेत, अँटिकमधले पीस आलेले आहेत. तर चला बघूया आता आपल्याकडे काय काय व्हरायटी अवेलेबल झालेल्या आहेत. तर आता तुम्ही बघू शकता, हे असे वन ग्रॅममधल्या डेली यूज चालणाऱ्या चेन्स जेंट्समध्ये आत्ता आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. ह्याच्यामध्ये अजूनही भरपूर व्हरायटी आहेत. हे फक्त डेमो पीस असणार आहेत. त्याच्यानंतर अशा बाली अवेलेबल झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला अशा स्टोनमध्ये सुद्धा बाली मिळणार आहेत जेंट्समध्ये. त्याच्यानंतर डिझाईनची मागणी होती डिझाईनच्या बालीसाठी, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण अवेलेबल केलेले आहेत. आता आपल्याकडे याच्यामध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल झालेला आहे. त्याच्यानंतर स्टोनमध्ये सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता स्टोनमध्ये सुद्धा बाली आलेले आहेत. त्याच्यानंतर असे जाडमध्ये सुद्धा हव्या होत्या, तर आपण जाडमध्ये सुद्धा आणलेले आहेत. त्याच्यानंतर पिळ्याच्या अंगठ्या, पिळ्याच्या अंगठ्यांची तर भरपूर मागणी होती, भरपूर म्हणजे जरा जास्तच होती. सो आपण जेंट्ससाठी पिळ्याची अंगठी आता अवेलेबल केलेली आहे. त्याच्यासोबतच ह्या अशी जे वन ग्रॅमच्या चेन आहेत ह्या लेडीजसाठी आहेत, त्यासुद्धा डेली यूज असणार आहेत, अगदी मार्केट प्राईसपेक्षा कमी आहेत. त्याच्यानंतर लेडीजमध्ये सुद्धा वन ग्रॅम पिळ्याच्या अंगठ्या अवेलेबल झालेल्या आहेत, स्टोनमध्ये अवेलेबल झालेल्या आहेत. ह्याची सुद्धा भरपूर मागणी होती. सो त्यांच्या आपण शब्दाला मान देऊन आता आपण हे कलेक्शन आपण आणलेलं आहे. हे असे डिझाईन्स असणार आहेत नवनवीन, अगदी सोन्याला लाजवतील असे आपल्याकडे आता कलेक्शन आलेलं आहे. त्याच्यानंतर याची बोरमाळ सुद्धा आलेली आहे. तुम्हाला मी एक ओपन करून दाखवते. तुम्ही गार गरम पाण्यात यूज करू शकता, बघू शकता तुम्ही, अगदी डेली यूज असणार आहे. तुम्हाला या सगळ्या पीसची गॅरंटी येणार आहे. त्याच्यानंतर हे असे मंगळसूत्र येणार आहेत. मंगळसूत्रामध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. हे असं आहे, आपण प्रत्येक पीसची गॅरंटी कोणीतरी सांगतं म्हणून देत नाही, आपण आधी स्वतः यूज करून मग समोरच्याला गॅरंटी देतोय. त्याच्यामुळे भरपूर मागणी असणारा स्टॉक आपण अवेलेबल केलेला आहे. असं मीनाकारीमध्ये सुद्धा आहे. त्याच्यानंतर हे असे अँटिकमधले सुद्धा मंगळसूत्र आता आपल्याकडे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, मी आता वेअर केलेला जो पीस आहे, पेंडंट बघू शकता, एडीमध्ये त्याचं काम केलेलं आहे, पिकॉकमध्ये आहे. त्याच्यासोबत हे असे तुम्हाला इयरिंग्स येणार आहेत. असे ही जी पोत आहे ती सुद्धा क्रिस्टलमध्ये असणार आहे. पार्टीवेअर साडीवर एकदम हटके लुक देणारे असे पीस आपल्याकडे आलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या सुद्धा हाराची भरपूर मागणी होती. असं हे मणी आणि खाली जे पेंडंट आहे हे अगदी तुम्हाला युनिक आणि वेगळा लुक देणार आहे. हे आता असं आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल झालेलं आहे. तर लवकरात लवकर ऑन ऑनलाईन ऑर्डर बुक करा. ह्याच्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ, प्रत्येक पीसचा वेगवेगळा व्हिडिओ आपण अपलोड करणारच आहे, तर तो व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका आणि आपली ऑनलाईन ऑर्डर बुक करा. आपल्या शॉपलासुद्धा नक्की व्हिजिट करा. Thank you.